नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे दयानंद कॉलेज, अ, शिवाजी शाळा, जुना औसा रोड, अगदी जवळच्या लोकेशनमध्ये जे परिसर आहे, दयानंद कॉलेजपासून अर्धा किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे कमर्शियल बिल्डिंग विक्रीसाठी लिले- आलेली आहे. वन आर केचे दहा फ्लॅट आहेत. त्या ठिकाणी मिनिमम तुम्हाला वन आर केला सात ते आठ हजार रुपये रेंट येऊ शकतं. जवळपास एका मजल्यावरती वीस ते बावीस हजार रुपये भाडं येऊ शकतं. असे तीन मजली आणि ग्राउंडला एक वन आर के आहे. त्या ठिकाणी जवळपास दहा वन आर के आहेत. जवळपास एक लाख सव्वा लाखाच्या जवळजवळ या बिल्डिंगला तुम्हाला रेंट येऊ शकतं. अशी बिल्डिंग आपल्याकडे विक्रीसाठी आली आहे. त्याबदले वन आर के वन आर केचे दोन फ्लॅट तुम्हाला दाखवण्यात आलेले आहेत. ज्यांना कुणाला एक ऐंशी दोन सी आरपर्यंत बिल्डिंग पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. एक पंच्याऐंशीला मालक फायनल देणार आहेत, तरी बैठकीमध्ये थोडंफार निगोशिएबल होऊ शकतं. ज्यांना कुणाला नवीन बांधकाममध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, रेंटेड इन्कम पाहिजे असेल, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये आपल्याकडे नवीन बांधकाम झालेली बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक रूमला हे सेपरेट मीटर बसवण्यात आलं आहे. फोर व्हीलर पार्किंग आहे. या बाजूला जे बंद दरवाजा दिसतं ते स्टोअर रूम आहे आणि आतल्या बाजूला या ठिकाणी one R K one R केचे आपल्याकडे दहा फ्लॅट आहेत. जवळपास एका वन आर केला सात ते आठ हजार रुपये भाडं त्या ठिकाणी तुम्हाला मिळतं. या पु- संपूर्ण बिल्डिंगच्या जवळपास एक लाख रुपयाच्या जवळजवळ तुम्हाला एक ते सव्वा लाखाच्या जवळजवळ कमी जास्त तुम्हाला त्या ठिकाणी रेंट येऊ शकतं. ज्यांना कुणाला रेंटल इन इन्कम पाहिजे, दयानंद कॉलेज, बार्शी रोड, औसा रोड, जुना औसा रोडच्या जवळच्या साईडला आपल्याकडे हे बिल्डिंग विक्रीसाठी आलेले आहे. औसा रोड अ, पासून शिवाजी शाळेकडे आल्यानंतर आणि इकडून दयानंद कॉलेजपासून आल्यानंतर अगदी सेंटरमध्ये आपल्याकडे एक दयानंद कॉलेजच्यापासून पाचशे मीटर अंतरावरती हे बिल्डिंग आपल्याकडे कमर्शियल बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. रेडी पोझिशनमध्ये आहे. ज्यांना कुणाला बिल्डिंग पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण बिल्डिंग पाहायला येऊ शकते. मित्रांनो, खूप प्रशस्त आहे. बिल्डिंगचं बांधकाम झालेलं आहे त्या ठिकाणी. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करून या बिल्डिंगविषयी अधिक माहिती मिळवू शकता. धन्यवाद.